अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार केल्याने बराच अनुभव येत असतो. महाराजांचे अकरा गुरुवार कसे करावे आणि का करावे? जेव्हा आपण कोणतीही संकल्पयुक्त सेवा महाराजांची करत असतो त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टींना किंवा त्या सेवेला आपण बांधील असतो, म्हणून कधीही संकल्पयुक्त सेवा करायची असते. जेव्हा आपण संकल्प करतो तर तुमचं नाव, तुमचं गोत्र, त्यानंतर तुम्ही कोणत्या गोष्टींसाठी तुम्ही सेवा करताय त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा असतो. हातात पाणी घ्यायचं उजव्या हातात, त्याच्यात फूल टाकायचं, तुमच्या मनातील इच्छा सांगायची महाराजांना आणि तुम्ही ज्यासाठी सेवा करताय ती सेवा म्हणजे ज्यासाठी सेवा करणार आहात ते सांगायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी माझ्या आरोग्यासाठी किंवा समृद्धीसाठी, आपलं स्वतःचं घर होण्यासाठी, नंतर बाळ होण्यासाठी, तुमच्या कोणत्याही अडचणी असतील त्या तुम्ही सांगून संकल्प घेऊन आणि पाणी ताटात सोडायचं आहे. ते पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला, तुळशी सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकतात. याला संकल्प म्हणतात. संकल्प सेवा आपल्याला करायची असते तर आपल्याला गुरुवारांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही संकल्पयुक्त सेवा चालू करणार त्याच्या आधी आपल्याला तुमच्याजवळ महाराजांचं केंद्र किंवा मठ असेल तर दत्त महाराजांचं पण मंदिर असेल, तुम्हाला त्या मंदिरात किंवा मठात जाऊन आपल्याला महाराजांना मुजरा करून आणि महाराजांना आपल्याला आपली मनोकामना सांगायची आहे की महाराज मी ह्या ह्या कारणाने तुमची संकल्पयुक्त सेवा करत आहे. आणि महाराजांना जेव्हा तुम्ही केंद्रात आणि मठात जाणार त्यावेळेस तुम्हाला नारळ खडी साखर घेऊन आणि महाराजांना ते अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अकरा गुरुवाराचा संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा? केंद्रात आणि मठात जाऊन तुम्हाला खडीसाखर आणि नारळ द्यायचा आहे आणि आपल्याला अकरा गुरुवारांचा संकल्प सेवा चालू करायची. तुम्ही कोणत्याही गुरुवारांपासून ही सेवा चालू करू शकतात. तुम्ही उद्याचा उद्या पण गुरुवार येणार आहे, तुम्ही ह्या गुरुवारपासून सेवा चालू करा किंवा पुढच्या गुरुवारपासून सेवा चालू करा. तुम्हाला काय करायचं असेल तर तुमच्या घरामध्ये महाराजांचा फोटो असेलच किंवा महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या आजूबाजूला कोणतं धार्मिक दुकान असेल त्या ठिकाणी महाराजांचा फोटो तुम्हाला मिळून मिळून जाणार आहे. तर महाराजांचा फोटो, नंतर तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्ती, महाराजांचा उठायचं आहे सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, महाराजांचा फोटोला स्वच्छ आपल्याला पुसायचं आहे. स्वच्छ पुसल्यानंतर महाराजांना महाराजांसमोर आपल्याला अर्पण म्हणजे दिवा, अगरबत्ती, फूल. त्यानंतर महाराजांच्या फोटोला आपण जेव्हा स्वच्छ करणार आहे त्या दिवशी आप त्या त्यावेळेस आपल्याला हिना अत्तर लावायचं आहे आणि अष्टगंधक, फ फूल, दीप अर्पण करून आरती करून आपल्याला त्या दिवशी विधिवत पूजा करायची आणि आपल्याला मांडणी किंवा तुमचा असं पण असेल किंवा देवाऱ्यासमोर तुमचा देवाऱ्यात महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही देवाऱ्यासमोरही करू शकतात. फक्त स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाची तुमच्याकडे पोथी असायला पाहिजे किंवा ग्रंथ असला पाहिजे. तर तुम्ही अशी जशी आता माझी मांडलेली आहे तशी तुम्ही मांडली तरीही चालणार आहे किंवा वेगळी तुम्हाला दुसरीकडे मांडायची असेल तर तुम्ही तिथंही करू शकतात. तर त्याच्यानंतर तुम्हाला अगा अगा जेव्हा आपण हे सगळं झाल्यानंतर अगरबत्ती, धूप, दीप, नंतर महाराजांना खडीसाखर ठेवायची प्रसाद म्हणून तुम्ही पेढे ठेवू शकतात, केळींचा नैवेद्य ठेवू शकतात किंवा मग साडेदहाची आरती करून आपल्याला नैवेद्य आरती तुम्ही नैवेद्य प्रसाद म्हणून पण महाराजांना अर्पण करून तर आरती करून आणि मग त्याच्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पठण करायचं आहे. म्हणजेच स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहीतच आहे. तर स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथामध्ये एकशे एक ते एकवीस अध्याय आहेत, ते एका बैठकीत आपल्याला पठण करायचे आहेत. तुमच्या काही अडचणी असतील किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला काही असेल तर तुम्ही मध्ये तर एकदा तरी उठू शकतात. पण मी तुम्हाला सांगेल की हा ग्रंथ कंटिन्यू तुम्हाला एका बैठकीतच पूर्ण करायचा असेल. ज्यांच्या घरात लहान मूल असेल किंवा लहान बाळ लहान बाळ असेल, त्यांना वाचण्याची इच्छा असेल तरी पण मग तुम्ही काय करायचं आहे की दिवस म्हणजे दोन टप्प्यात तुम्ही पठण करू शकतात. पण मग तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुमचे मुलं शाळेत जातात किंवा सगळ्या गोष्टी होतात, तर त्यावेळेस आपल्याला एका बैठकीत आपल्याला ते पारायण करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे प्रश्न येतील की तर याच्या वेळेस काय करायचं, नियम म्हणजे काय करायचे, तर त्या दिवशी तुम्हाला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. जोपर्यंत आपण म्हणजे जोपर्यंत आपण ही सेवा चालू ठेवणार आहे तोपर्यंत आपण मांसाहार टाळायचा आहे. तुमच्या घरात कोणी खात असेल तर त्यांना करून खाऊ घाला, आपल्याला दुसऱ्यांना अडवता येत नाही आणि सांगताही येत नाही, कारण की सेवा आपण करत असतो आणि समोरच्या व्यक्तींना आपण दडपण दिलं तर तेही ऐकत नसतात. पण जी जी तुम्ही जर सेवा करणार असणार तर तुम्ही मांसाहार करू नका, मांसाहार वर्ज्य आहे. आणि त्या दिवशी तुम्ही विधिवत पूजा करून संध्याकाळी आरती करून आणि त्या दिवशी एका बैठकीत तुम्हाला एकवीस अध्यायांचं आपल्याला पारायण करायचं आहे. त्याच्या आधी तुम्ही स्वा स्वामी स्तवन वाचू शकतात. नंतर तारक मंत्र एक माळ तार याची श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करायची, एक माळ गायत्री मंत्राचे आपल्याला जप करायची आणि मग आपल्याला ती स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे. साधी आणि सोपी, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करणारी अशी ही सेवा तुम्हाला मी आज सांगितलेली आहे. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.